नंतर सांगू, म्हणजे हे मिक्स केल्यानंतर करू.
मिक्स करायला आपल्याला.
अ, आज या ठिकाणी आपण Trichoderma हार्जियानम ही अ, जैविक बुरशीनाशक आहे आणि ह्या जैविक बुरशीनाशकाचा वापर आपण शेणखतामध्ये करणार आहे. आणि हे शेणखत आपण अ, विविध अ, फळपिकं असतील, म्हणजे आंबा असेल, काजू असेल किंवा शेतामध्ये आपण अ, ह्याचा वापर ह्या करणार आहे. आणि ज्यावेळेस आपण हे अ, ट्रायकोडर्मा ह्या ह्याच्यात अ, टाकतो अ, तर एक काही सात आठ दिवसात ह्याची ग्रोथ होते. म्हणजे आपण हे अ, एक माध्यम म्हणून याचा वापर करतो आहे शेणखताचा, जे ज्याच्यामुळं आपल्याला अ, ह्याच्यामध्ये ह्याची अ, जैविक बुरशीनाशक अ, जैविक ह्या बुरशीनाशकाची म्हणजे ट्रायकोडर्माची वाढ होईल. आणि पुन्हा ते आता हे मिक्स करायचं आपल्याला टाकल्यानंतर.
सगळं टाका.
एकदा मिक्स करायला.
असं घ्या.
अशा पद्धतीने आपण ह्या अ, जैविक बुरशीनाशकाचा शेणखतामध्ये अ, वाढ होण्यासाठी टाकलेलं आहे एक माध्यम म्हणून. त्यानंतर आपण ह्या जैविक बुरशीनाशकाचा वापर विविध प्रकारच्या अ, रोपांकरता करतो, जसं की टोमॅटोची रोपं असतील, वांग्याची रोपं असेल, अ, ही रोपं आपण अ, बुडून अ, आपण ह्याच्यामध्ये अ, याचं द्रावण करायचं आहे ह्या बुरशीनाशकाचं. आणि अ, आपली वेगवेगळ्या प्रकारची जी अ, अ, पिक- अ, भाजीपाल्याची रोपं असतात ती त्याच्यामध्ये आपण अ, टाकून अ, एक अ, पंधरा वीस मिनटं ह्याच्यामध्ये ह्या द्रावणामध्ये ट्रायकोडर्माची आपण भिजवून ठेवणार आणि ती अ, अ, पुन्हा लागवड करणार. ह्याच्यामुळं आपल्याला विविध प्रकारची जी जमिनीतले अ, बुरशीचे आजार आहेत ते ह्या ठिकाणी अ, कमी होणार ह्या ट्रायकोडर्मामुळं. तर त्याचा वापर अ, ह्या अशा पद्धतीने करायचा आहे. तसेच भातामध्ये सुद्धा आपण अ, ह्या जैविक बुरशीनाशकाचा वापर करतो. भाताची रोपं अ, ह्या ट्रायकोडर्माच्या द्रावणामध्ये आपण बुडवायची आणि एक साधारण पंधरा वीस मिनटं अ, आपल्याला अ, त्याच्यामध्ये बुडवल्यानंतर आपण ही अ, लागवड करायची भाताची रोपं. आणि ह्याच्यामुळं जे काही भविष्यात जे बुरशीनाशकाचे आजार होतात ते ह्याच्यामध्ये आपल्याला अ, नियंत्रण होऊ शकतं.